नमस्कार, R T O only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, तुम्हाला टायटल दिसत असेल, या महिलांना नाही मिळणार लाभ लाडकी बहीण योजना. आता पुढे काय दिले, आपण अर्ज करण्यापूर्वी सर्व माहिती जाणून घ्यायचे आणि अर्ज करायचे. पुढे बघा, हे टायटल दिले, माझी लाडकी बहीण योजनेच्या अशा महिलांना नाही मिळणार लाभ, अर्ज करण्यापूर्वी जाणून घ्या. आता कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही ते आपल्याला बघायचं आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांच्या लांबच लांब रांगा दिसत आहे. अर्ज करण्याची पद्धत एकदम सोपी झाली आहे. शासनाने या योजनेचा लाभ घेता यावा म्हणून काही अटी शिथिल केल्या आहेत, पण या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार नाही हे देखील अर्ज करण्याआधीच जाणून घ्या. कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही ते सर्व तुम्हाला डिटेल पुढे बघायचे. हे बघा, महाराष्ट्र सरकारने प्रत्येक पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली आहे. या योजनेची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट असणार आहे. बघा, लास्ट डेट कोणती असेल, अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट असणार आहे. राज्यातील महिलांना याचा लाभ मिळावा यासाठी आठ जुलैपासून विविध ठिकाणी शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मोठ्या रांगा ला लागल्या आहेत. एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित महिला, घटस्फोटित निराधार महिला यांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. प्रत्येक कुटुंबातील एकच महिला महिलांना याचा लाभ घेऊ शकत घेऊ शकतात. बघा, इथे हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. या या ठिकाणी काय म्हटलं आहे, या योजनेचा लाभ प्रत्येकी कुटुंबातील एकच महिला महिलांना याचा लाभ घेऊ शकतात असं म्हटलं आहे. कोणाला नाही मिळणार लाभ, आता कोणत्या महिलाला लाभ मिळणार नाही ते आपण बघू. ज्या कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे तेही या योजने योजनेत सहभागी होऊ शकता शकतात. त्याचे कौटुंबिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा कमी आहे अशा आ आउटसोर्स शोषित आणि कंत्राटी कर्मचारी देखील या योजनेसाठी पात्र असतील. ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजनेअंतर्गत एक हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त अनुदान मिळते त्या त्या या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. त्यांनी या योजनेसाठी अर्ज करू नयेत असे आवाहन करण्यात आले. बघा, संजय गांधीचे तुम्हाला लाभ मिळत असेल, संजय गांधी निराधार योजनाचा लाभ मिळत असेल तुम्हाला ऑलरेडी, तर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही आणि अर्ज करू नये असे आवाहन करण्यासुद्धा करण्यात आले. बघा, कंत्राटी कर्मचारी देखील आणि या कंत्राटी कर्मचारी देखील या योजनेसाठी पात्र असेल. आणि संजय गांधी निराधार योजना ही या ऑलरेडी तुम्हाला मिळत असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. पुढे बघा, अर्ज करताना कोणीही घाई करू नये. बघा, तुम्ही अर्ज करताना घाई करू नका. सरकारच्या नवीन निर्णयामुळे ही योजना अतिशय सोपी आणि सुलभ झाली आहे. आता पिवळे किंवा केशरी शिधापत्रिकांना उत्पन्नाच्या पुराव्यासाठी इतर कोणत्याही उत्पन्नाच्या पुराव्याची गरज नाही. बघा, इथे काय म्हटलंय, सुलभ आता पिवळे किंवा केशरी शिधापत्रिका शिधापत शिधापत्रिकादारांना उत्पन्नाच्या पुराव्यासाठी इतर कोणत्याही उत्पन्नाच्या पुराव्याची गरज नाही. पुढे बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे पंधरा वर्ष जुने रेशन कार्ड हवे. यासोबत मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्यास दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र रहिवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. आता अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. इतर राज्यातील विवाहित महिलांसाठी त्याच्या पतीचे जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्यास दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र स्वीकारले जाणार आहेत. बघा, या ठिकाणी हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. या ठिकाणी काय म्हटलं आहे, शाळा सोडल्यास दाखला किंवा रहिवासी प्रमाण प्रमाणपत्रसुद्धा स्वीकारले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहेत. आठ जुलैपासून जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून प्रत्येक गावात शिबिरे आयोजित करण्यात येणार आहे, ज्यामध्ये महिलांना अर्ज करता येणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आता खूपच सोपी आहे. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या मध्यस्थी मध्यस्थी मदत घेऊ नये. शासनतर्फे शिबिर आयोजित केली जाणार आहेत. बघा, ॲप्लिकेशन आता भरण्यासाठी शिबिर घेतली जाणार आहे सरकारतर्फे, तर गावोगावी शिबिर घेतले जाणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.